देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लाट आली असून यापुढे परिवर्तन अटळ असल्याचं प्रतिपादन माजी आमदार नरसय्या आडम यांनी व्यक्त केलं.
देशात रोजगार, महागाई, गरिबी या समस्या उग्ररूप धारण करून असताना लोकांना धर्माच्या नावाखाली संमोहित करून धार्मिक ध्रुवीकरण करून राष्ट्रीय एकता भाजपाने धोक्यात आणली. लोकशाही पायदळी तुडवून फॅसिझमची नांदी आणण्याचा घाट घातला गेला होता. या सर्व देशविघातक प्रवृत्तींना मूठमाती देऊन जनतेनं परिवर्तनाची लाट स्वीकारून इंडिया आघाडी महाविकास आघाडीला भरभरून प्रतिसाद दिला, याबद्दल सर्व मतदारांचे आभार, अशी प्रतिक्रिया माजी आमदार कॉम्रेड नरसय्या ADAM MASTER यांनी व्यक्त केली.
ते लीडवर नाही, त्या निवडून आलेले आहेत 1.75 लाख मतांनी. आणि आज तुम्हाला मी सांगतो, प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण, सोलापूरचा जो विकास थांबलेला, दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले, महापालिका निष्क्रिय ठरली, भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला, लोकांना प्यायला पाणी देत नाही, विकासाच्या काय गप्पा मारतात.
यावेळी रे नगर फेडरेशनचे अध्यक्ष माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ मेजर यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते एकत्रित होऊन त्यांनी लोकसभा निवडणुकीतील विजयाबद्दल आनंद व्यक्त केला.